नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे वीर धरणातील पाण्यासंदर्भात. वीर धरणामधून नीरा नदी पात्रात पाणी सोडण्याच्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. वीर धरणातून आज दुपारी 2 वाजल्यापासून 32,459 क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जाते. आज सकाळी 15,000 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडण्यात येत होतं. त्यानंतर ते 23,985 क्युसेक्स करण्यात आलं. तर दुपारी 2 वाजल्यापासून ते 32,000 क्युसेक्स वेगानं सोडण्यात येते. त्यामुळे नीरा नदीकाठच्या लोकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. वीर धरणावर असलेल्या विद्युत निर्मिती केंद्राच्या थ्रस्ट रॅकमध्ये कचरा अडकल्यामुळे काही काळ पाणी बंद करावं लागणार आहे. त्यासाठी अगोदर जास्त पाणी सोडण्यात येते. मात्र वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाच्या प्रमाणात वाढ किंवा घट झाली तर पाणी सोडण्याच्या प्रमाणात देखील बदल होऊ शकतो. त्यामुळे नीरा नदीच्या पात्रामध्ये कोणी जाऊ नये, लोकांनी खबरदारी घ्यावी. अनुचित प्रकार घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित व्यक्तीचीच राहील असं पाटबंधारे विभागाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमची ही माहिती तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.